नमस्कार मित्र हो, मी mahadev pakhare आणि आपण पाहत आहात जय मराठवाडा टीव्ही. आपल्या मंठा तालुक्यातील भूमिपुत्र शिक्षण महर्षी जगदंबा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष माजी आमदार प्राचार्य धोंडीरामजी राठोड साहेब यांच्या 3 जानेवारी रोजी येणाऱ्या वाढदिवसानिमित्त जगदंबा शिक्षण प्रसारक मंडळ या मैदानावर जय्यत अशी तयारी चालू आहे आणि शिक्षण महर्षी आदरणीय प्राचार्य धोंडीरामजी राठोड साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मंठा येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले आहे.
शिक्षण महर्षी माजी आमदार माननीय प्राचार्य धोंडीराम भाऊ राठोड यांच्या 80व्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात येणारे कार्यक्रम पाहूया. 3 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता मोफत आरोग्य तपासणी शिबिर व तसेच दुपारी 12 वाजता निमंत्रित कवीची कवी मैफिल रंगणार आहे. तर दुपारी 2 वाजता शिक्षण महर्षी आणि माजी आमदार प्राचार्य धोंडीराम भाऊ राठोड यांचा अभिचिंतन सोहळा आणि जननायक या गौरव ग्रंथाचे मान्यवरांच्या हाताने प्रकाशन होणार आहे. तर 4 जानेवारी 2025 रोजी रात्री 7 वाजून 30 मिनिटांनी हभप समाधान महाराज शर्मा यांचे हरिकीर्तन होणार आहे. तर अशा या सुंदर कार्यक्रमांचा आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा. तर या कार्यक्रमाचे ठिकाण आहे जगदंबा शिक्षण प्रसारक मंडळाचे मैदान, तहसील रोड, मंठा.